दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात भावपूर्ण श्रद्धांजली. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे जिल्हा समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्हाधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात आयोजित शोकसभेत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या सेवाकाळात नेहमी प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि कर्तव्य भावनेनं शासकीय कर्तव्य पार पडलं. त्यांच्या निधनानं राज्य शासनानं एक कर्तव्यदक्ष, शिस्तबद्ध आणि वक्तशीर नेतृत्व गमावले अशी भावना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी उपस्थितांच्या वतीनं व्यक्त केली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, उपजिल्हाधिकारी शशिकांत गायकवाड, सर्जेराव मस्के पाटील, प्रांत अधिकारी उर्मिला पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी मनोज सयाजीराव, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा हिवताप नियंत्रण अधिकारी डॉक्टर संतोष शिंदे, तहसीलदार सचिन चौधर, रेवण लेंभे, राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक आनंद पाटील, उमेश पाटील यांच्यासह उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिवंगत अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करण्यात येऊन त्यांना हे दुःख सहन करण्याचं बळ लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दोन मिनिटं मौन पाळून दिवंगत अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली.